चला तर मग आज ना आपण काकडीचा मस्तपैकी हेल्दी आणि टेस्टी आणि झटपट होणारा असा नाश्ता तयार करूयात. अगदी पाच ते दहा मिनिटात हा नाश्ता तयार होतो. तर त्यासाठी मी इथे घेतलेल्या आहेत तीन काकड्या, त्या शिलून दोन छान खिसून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि पाव वाटी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. बारीक चिरून घेतलेला कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, हळद, जिरं आणि मीठ चवीनुसार, लाल तिखट हे सगळं टाकून व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे. आणि थोडंसं मी इथे गरम मसाला पावडरसुद्धा टाकलेला आहे, त्याने छान आहे ना चव येते त्याला. तर एक चमचाभर दही टाकलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला त्याचं घट्टसर आपल्याला इथे पेस्ट तयार करायचं आहे त्याचं. तर फार पातळही नाही आणि फार घट्टही नाही, अशी अशा पद्धतीने आपल्याला इथे ते पेस्ट पाहिजे. तर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून पॅन गरम झाला की त्यावरती हे मिश्रण जे आहे ते असं चमच्याच्या सहाय्याने टाकून थोडं थोडंसं व्यवस्थित त्याला पांगून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यावरतून थोडेसे तीळ टाकून घेतलेले आहेत मी. आणि झाकण ठेवून एक पाच मिनटं आपल्याला हे तयार करायचं आहे आणि त्याला पलटून घ्यायचं आहे. पुन्हा थोडंसं तेल टाकून त्याला छान फ्राय करायचं आहे, शेकून घ्यायचं आहे, सॉरी. तर हे बघा अशा पद्धतीने अलटून पलटून आपल्याला त्याला छान क्रिस्पी होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने मस्तपैकी असा हा काकडी आणि पिठापासून टेस्टी नाश्ता तयार आहे. चला तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.